Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी यशोदा पुलावर ट्रॅक्टर-ट्रॉली पलटी, सुदैवाने जीवितहानी टळली. इचलकरंजीजवळील पंचगंगा नदीवरील यशोदा पुलावर शुक्रवारी सकाळी ट्रॅक्टर-ट्रॉली पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅक्टरवर ऊस भरले होते. यशोदा पुलाजवळ अचानक ट्रॉलीचा तोल गेला आणि ती पलटी झाली. ट्रॉलीमधील ऊस बाजूच्या शेतात विखुरले होते. यावेळी अपघातग्रस्त ट्रॉली बाहेर काढण्यासाठी क्रेन आणण्यात आली होती. या अपघाताचे मुख्य कारण ट्रॉलीवर असलेले वजन आणि तीव्र वळणावर चालकाचा ताबा सुटला असल्याचे समजते. अशा घटना टाळण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे आणि वजन नियंत्रणात ठेवणे गरजेचे आहे. घडलेल्या घटनेवरून लक्षात येते, यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी अशा घटना भविष्यात टाळण्यासाठी सतर्कता बाळगणे आवश्यक असल्याचे बोलले जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.